अशा सद्गुरू तत्वाला अनुसरूनच आमचे पुतणे फौजी भीमरावजी महादेव चाटे यांनी कालपासून द्रुतगतीने रंगरंगोटी करून या ठिकाणी एक श्री गणेशा केलेला आहे. स्वच्छता, पवित्रता आणि पावनता यामध्ये साफसफाई आणि निर्मळ अंतःकरणाने आणि पावनता आणि विशालता इतर लोकांनाही पाच पन्नास गावाचे सुद्धा या ठिकाणी दशक्रिया विधी प्रोग्राम होतात. म्हणून ही रंगरंगोटी आपल्या समोर आपल्या डाव्या बाजूला जे वाक्य आहे ते वाक्य धरती, अग्नी, पाणी स्थूल रूपात, वायू, जीव, आकाश असणाऱ्या दृश सूक्ष्म रूपात आणि सगळ्यात वर असणारे चंद्र, सूर्य, तारे आकाशामधील या दृश्य रूपातील नवविधा माया निर्माण करणाऱ्या भगवंताने तुम्हाला भरपूर दिलेला आहे. वास्तविक पाहता तुमच्या श्वासाचं जर तुम्ही मोल केलं तर I C यूमध्ये दोन चार दिवस भरती झाल्यानंतर कळतंय त्या पेशंटचं बिल चुकवताना तो वायूही दिला आहे, ज्याला प्राण, अपान, व्यान, उदान, समान, धनंजय, वृषल, देवदत्त अशा प्रकारचे मुख्य पाच प्राण आणि उपप्राण आहेत. आणि खायला प्यायला लागतं म्हणजे धरतीतून सुगंधाने दुर्गंधाने युक्त असल्याने त्याच्यातून चाळण करून मनुष्य आपल्या बुद्धीने विशेष या देहाला खाद्यही तयार करतो. षड्रसयुक्त पाणी सुद्धा आहे. खारट, आंबट, तिखट, गोड, कडू आणि खारट, आंबट, तिखट, गोड, कडू आणि तुरट अशा सहा हे पाणी हेही दिलेलं आहे. तुमचा शरीर गरम राहावं, ताप तापलेलं असावं, सगळ्यांचा संयोग या ठिकाणी पंचमहाभूताचा आहे. ते या परमेश्वराने सगळ्याला देऊन तुम्हालाही भरपूर दिलेलं आहे. मग यातलं काही इतरांना देऊन पहा. आणि शेवटी त्या वाक्याचा उत्तरार्ध असा आहे की तुम्हाला देव होता नाही आला तरी चालेल, परंतु माणूस बा बना. आणि माणूस बनणं ही देव होण्याची पात्रता आहे. म्हणून माणूस बनणं प्रत्येकाला आवश्यक आहे. देव ॲटोमॅटिक गुरुकृपेने होईल. जसं जन्मसंस्कार, नामसंस्कार, पंचमीचा संस्कार, तुमच्या लग्न संस्कार, त्याच्यानंतर होणारा सद्गुरु कृपा, दैव दैवगतीने सद्गुरु कृपा संस्कार लग्ना अगोदरही होऊ शकतो, नंतरही होऊ शकतो तो संस्कार, नंतर अग्निसंस्कार तथा रक्षा विसर्जन संस्कार, आता हा दशविधी संस्कार, पुन्हा येणारा तेरावा, असे सोळा संस्कार मानवाच्या जीवनामध्ये येऊन मानव हा परमेश्वराच्या पदाला जाऊन. कारण माऊली.
शांतिब्रह्म नाथरायांनी श्रीमद महाभागवताच्या बारा स्कंदापैकी अकराव्या स्कंदावरती टीका करताना श्रीमद एकनाथी भागवत लिहिलं आणि त्याच्यामध्ये एक ओवी आलेली आहे, पावनिया मनुष्यपणा, मनुष्य देह प्राप्त झाला, पावनिया मनुष्यपणा, जो न साधे ब्रह्मज्ञाना तो लांडा गर्दभ जाना, तो गाधाडा बिन शेपटीचा लांडा गाढव येतो. कोण? जो गुरु करणार नाही, जो सद्गुरूला शरण जाणार नाही, जो स्वस्वरूपाची ओळख करून घेणार नाही, जो आपल्याला मनुष्य देहाला कृतार्थ करणार नाही, म्हणून माणूस बना. आणि आपल्या हाताला उजव्या बाजूला एक वाक्य लिहिलेलं आहे, महाराजाला श्रद्धांजली म्हणून हे बोधवाक्य आहे. कुठल्या तरी तत्वज्ञ संतवृत्तीतून निघालेलं हे महावाक्य आहे. या बोधवाक्यामधून आपल्याला परमेश्वराने, बघा या पर या वाक्याचा अर्थ असा आहे, परमेश्वराने दिलेलं आणि त्याच्यापैकी आमच्या नशिबात आलेलं आम्ही मागतो, नवस करतो, सायास करतो, मागणी करतो, अनेक प्रकारचे उपवास तापवास व्रत नियम ध्यान धारणा खेट्या करतो, वाऱ्या करतो आणि मागणी ठेवतो.
अरे ऐका ना.
तुमच्या मागणीप्रमाणे तुम्हाला चांगलं वाटेल असं काही, तुम्हाला बरं वाटेल, गरजेचं वाटेल असं काही भगवंत देणार नाही. परंतु तुम्हाला अत्यंत जरुरीचं आहे, तुमच्या जीवनात चांगलं करणारं भलं, तो परमेश्वर दिला दिल्याशिवाय राहणार नाही. म्हणून परमेश्वराला देव म्हटलेलं आहे, देणार आहे म्हणून देव आहे. वास्तविक परमेश्वराला काही संबोधन नाही, नाव नाही. परमेश्वर एक स्थिती आहे, परमेश्वर एक अवस्था आहे, परमेश्वर हा एक विचार आहे, विवेक आहे. क्षणोक्षणी हाची करावा विचार. या अभंगावरती शेकडो कीर्तन महाराजांनी त्यांच्या आयुष्यात, उत्तर आयुष्यात केले. आणि विचार म्हणजेच भगवंत, वैकुंठ म्हणजेच भगवंत, हे महाराजांनी मोठ्या आत्मविश्वासाने अनुभवाने प्रतिपादन केलेले. आणि महाराज गुरुवर्य स्थळी गेले होते, गुरुवर्य स्थानी गेले होते, त्यांना अनुग्रह देण्याचा हे अधिकार त्यांच्याच गुरुने प्रदान केला होता. त्यांच्याच गुरुचं आता तेराव्याच्या दिवशी कीर्तन होणार आहे. त्या कीर्तनाचा असणारा उपदेश भाव प्रारंभी मूळ ठिकाणी.